श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पाठीच्या गळ्याला नुसत्या लेसचा वापर करून आपण कशा प्रकारे डिझाईन करू शकतो. तर मी 2.5 इंचाची छोटीशी खूण करून घेतलेली आहे आणि पाठीमागच्या भागाला जो गळ्याचा आकार आहे ते थोडा पान शेपमध्येच घेतलेला आहे आणि जास्तही पान शेपचा आकार नाही आहे, परंतु थोडासा टोक मी काढलेला आहे आणि 2.5 इंचाचा कट मारून त्याच्यावरती हा गळा बरोबर मी बसवून घेणार आहे. याला कडेने आपण टिप मारून घेणार आहोत व खालचा जो छोटासा कोन आहे तो व्यवस्थित आपल्याला टिप मारून घ्यायचा आहे. जी 2.5 इंचाची खूण केलेली होती त्यावरतीच बरोबर आपल्याला ठेवून टिप मारायचा आहे, जेणेकरून आपला शोल्डरचा भाग जो आहे तो इकडे तिकडे होणार नाही. नंतर आपल्याला जो आतला भाग आहे तो पूर्णपणे कापून काढायचा आहे. संपूर्ण आपल्याला भाग कट करून झाल्यानंतर आपली जी भाग आहे तो अस्तरचा भाग आहे तो आतमध्ये पलटी मारून घ्यायचा आहे आणि याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. गळा व्यवस्थित स्वरूपात आला आहे की नाही ते पाहायचं आहे आपल्याला. गळ्याचा जो खालचे टोक आहे ते व्यवस्थित स्वरूपात आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित दिसेल. इथे मी कोणत्याही कॅनव्हासचा वापर केलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला या गळ्याला लेस लावून आपल्याला गळ्याचा आकार डिझाईन जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला गळा जो आहे तो मी काढलेला आहे आणि आता कडेने मी शिलाई मारून घेणार आहे आणि व्यवस्थित पाठीचा भाग तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर माझे संपूर्ण व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे येतील त्याची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता जो एक्स्ट्राचा भाग होता शिलाई झाल्यावरती तो मी कट करून घेतलेला आहे आणि याला मी पाठीच्या भागाला टक्स मारून घेणार आहे. टक्स मारून झाल्यानंतर मी जो गळ्याचा भाग आहे तो तुम्ही पाहू शकता सरळ करून घेतलेला आहे आणि याला आता आपल्याला कंबरपट्टी जोडायची आहे. त्याआधी मी काय करणार आहे, आपल्याला जशी गळ्याला लेस लावायची आहे तशी खडूने खूण करून घेणार आहे. आता मी थोडासा पाकळीचा आकार आहे इथे, तर मी बाहेरच्या साईडने थोडी लेसला आकार देऊन घेतलेला आहे आणि तोच आकार ब्लाऊजला पलटी मारून घ्यायचा आहे, म्हणजे दुसऱ्या साईडलाही सेम टू सेम असाच आकार उठेल, जेणेकरून आपल्या लेस जी आहे ती व्यवस्थित जागच्या जागी लागली जाईल. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खडून पुन्हा इकडल्या साईडला मी आकार देऊन घेत आहे. आता आपल्याला खाली पाकळीचा आकार काढायचे आहेत, अशा 3 पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत.
या पाकळीच्या आकारावरती आपल्याला लेस लावून याची सुंदरशी डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर आता ही पाकळीची जो आकार आहे तो आतमध्ये दुमडून जाऊ नये लेस लावल्यावरती, म्हणून मी कंबरपट्टी बसवून घेणार आहे ब्लाऊजला. मी प्रत्येक जो अस्तरचा ब्लाऊज असतो त्याला कंबरपट्टी बसवणे आवश्यक आहे, जेणेकरून आपला पाठीचा भाग वरती उचलला जात नाही आणि व्यवस्थित आपला अस्तरचा ब्लाऊज बसतो. कंबरपट्टीला व्यवस्थित टिप मारून झाल्यानंतर आपल्याला लेसचा वापर करून डिझाईन बनवून घ्यायची आहे. आता हा जो आकार काढलेला आहे त्याच्यावरती आपल्याला लेस बसवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी बसवणार आहे. आता ही मी जी लेस घेतलेली आहे ती एका साईडने मी आकारात बसवत आहे. आता लेस आपल्याला कोणत्याही प्रकारे तोडायची वगैरे नाही, जेणेकरून आपले लेसचे धागे वगैरे निघणार नाही. तर मी कशा प्रकारे जोडत आहे ते तुम्ही पहा. आता लेसला मी जिथं खालचा पाकळीचा आकार आहे तिथून आतमध्ये वळवून घेतलेले आहे आणि पाकळीवरूनच फिरवून ही लेस व्यवस्थित प्रकारे मी लावून घेणार आहे. मध्ये जे आहे ते जिथं आपण लेसची अटॅचमेंट झालेली आहे तिथं आपल्याला व्यवस्थित प्रेस करून टीप मारून घ्यायची आहे. आता दोन पाकळ्या घेऊन मी आतले जे साईडला आहे तिथं लेस जोडून घेतलेले आहे. तर आता आपल्याला जी इथं लेस कट करून घ्यायची आहे आणि जो बाहेरचा भाग खडूने आखला होता याच्यावरतीही आपल्याला व्यवस्थित प्रकारे लेस मारून घ्यायची आहे. आता इथं जी आहे ती मी खालच्या पाकळीला व्यवस्थित लेस लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्या गळ्याची जी डिझाईन आहे लेसची ती व्यवस्थित दिसेल.
इथंही लेस कोणत्याही प्रकारे कट करायची नाही, जेणेकरून लेसचे जे धागे आहेत ते व्यवस्थित राहतील आणि निघणार नाहीत. त्यामुळे आपल्याला लेस गळ्याच्या बाहेर आल्यानंतरच कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गळ्याची लेस पूर्णपणे बसवून झालेली आहे. तर आता ही लेस पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे बसवली. आता तर मधली जी पट्टी होती ती मोकळी होती म्हणून मी त्याच्यावर ग्लूच्या साहाय्याने छोटे छोटे खडे बसवून घेतलेले आहेत. ते ऑप्शनल आहे, तुम्ही बसवूही शकता किंवा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही बसवले तरी चालतील. आणि नंतर खाली जे लक्ष्मीचे कॉइन्स असतात छोटे छोटे ते मी बसवलेले आहे आणि मध्ये जो खडा आहे तो खडा बसवलेला आहे, जेणेकरून गळ्याचा आकार व्यवस्थित आणि सुंदर दिसेल. अशा प्रकारे आपल्या जो पाठीमागचा गळ्याचा ब्लाऊजची डिझाईन आहे ती खूप छान प्रकारे झालेली आहे. आणि याला आपण मधोमध आता नाडी जोडून घेणार आहे वाळल्यानंतर.